जय शिवराय मित्रांनो. खेड तालुक्याच्या पूर्वेस महाबळेश्वर कोयना डोंगररांग पसरलेली आहे. या डोंगररांगेपासून सुटावलेल्या समांतर डोंगररांगेत रसाळगड किल्ला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील रसाळगडाची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारणपणे 1800 फूट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्यावरती मोठ्या लढाया झाल्या नसल्या तरी मात्र 1733 साली संभाजी आंग्रे यांनी येथे मुक्काम केला होता आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच सिद्धी विरुद्धच्या मोहिमेचे नियोजन याच गडावरती घडून आले होते, अशी नोंद आंग्रे शकावलीत आढळते. तसेच 10 एप्रिल 1734 रोजी रसाळगडाचे तानाजी नाईक चाळके यांनी ब्रह्मेंद्र स्वामींना 156 मोहरा, 57 पुतळ्या, 6615 रुपये आणि 6 तोळे सोने दान दिले होते. हे मराठा समाजातील श्रद्धा आणि समृद्धीचे प्रतीक होते. 1660मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकला. नंतर 1755मध्ये तुळाजी आंग्रे यांच्याकडे हा रसाळगड होता आणि अखेर नानासाहेब पेशव्यांनी आंग्र्यांकडून सर्व किल्ले घेतले, त्यात रसाळगडसुद्धा समाविष्ट होता. रसाळगडच्या पायथ्याशी असलेल्या पेटवाडी गावातील सपकाळ कुटुंब हे गडावरील देवीच्या मंदिराचे गुरव आहेत. तेच कान्होजी आंग्रे यांचे वंशज असल्याचे ते सांगतात. यावरून रसाळगडाचा आंग्रे घराण्याशी असलेला ऐतिहासिक संबंध स्पष्ट होतो. या किल्ल्यावर पाहायचे झाले तर रसाळगडाचा आकार त्रिकोणी आहे आणि संपूर्ण गड फेरीस आपल्याला 2 ते 3 तास लागतात. पेटवाडीतून किल्ल्यावर प्रवेश केल्यावर उजव्या हाताला एक शिवलिंग लागते. शिवलिंगाचे दर्शन घेऊन किल्ल्याच्या दिशेने चालायला सुरुवात केल्यावर आपण गडाच्या पहिल्या दरवाजापाशी येऊन पोचतो. दरवाजातून पायऱ्यांनी आत गेल्यावर समोरच तटातील मारुतीरायांचे दर्शन होते. पुढे वळसा मारून आपण किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजात पोचतो आणि अजून थोडे पुढे चालत गेल्यावर किल्ल्याचा तिसरा दरवाजा दिसतो. या दरवाजातून किल्ल्यात प्रवेश केल्यावर उजव्या हाताला एक तोफ तसेच तटबंदीजवळील गाडीवर एक भली मोठी तोफ दिसते. पुढे उजव्या तोफेच्या बाजूला एक खराब पाण्याचं टाकं आहे. तिथून मागच्या बाजूला थोडे उंचावर चालत गेल्यावर एका टोकाला पीर बुरुज आहे. बुरुजावरच एक पुरातन पीर आहे आणि बुरुजावर एक तोफ आणि बाजूला अजून 2 तोफासुद्धा ठेवलेल्या दिसतात. पुढे किल्ल्याच्या पठारावरती सुद्धा एक तोफ जमिनीवरती ठेवलेली दिसते. तोफा हे या किल्ल्याचे मोठे वैशिष्ट्यच आहे. किल्ल्यावरती लहान मोठ्या मिळून सुमारे 16 तोफा आहेत.
पुढे तोफेपासून काही अंतरावरती उद्ध्वस्त वास्तूचे चौथारे दिसतात. हे पाहून पुढे गेल्यावर समोरच श्री झोलाई वाघजाई देवीचे मंदिर दिसते. इथे मंदिराच्या बाहेर ओठ्यावर सुद्धा 6 तोफा रांगेत ठेवलेल्या आहेत. मंदिरासमोर वृंदावन व दीपमाळ आहे. हे मंदिर श्री वाघजाई, भैरी व झोलाई देवी यांचे असून मंदिराच्या भिंतीमध्ये अनेक पुरातन मूर्ती अजूनही ठेवलेल्या दिसतात. देवीचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर उजव्या हाताला पाण्याचे देव टाकं व टाक्यांच्या बाजूलाच गणपती मंदिर असून त्याच्या बाजूला पूर्वीची गणपतीची भग्न मूर्ती ठेवलेली दिसते. मंदिराच्या मागच्या बाजूला महिषासूर मर्दिनीच्या सुद्धा 2 मूर्ती ठेवलेल्या दिसतात. तसेच मागच्या बाजूला तटबंदीजवळ एक खराब पाण्याचं टाकं देखील आहे. हे सर्व पाहून परत देव टाक्याजवळ आल्यावर समोरच आपल्याला बालेकिल्ल्याचे बुरुज व उद्ध्वस्त प्रवेशद्वार दिसते. बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला चुन्याचा घाणा तसेच उद्ध्वस्त वाड्यांचे अनेक मोठमोठे अवशेष दिसतात. बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर उजव्या हाताला चालत गेल्यावर एक बुरुज आहे, त्यात 2 तोफा ठेवलेल्या आहेत. या तोफा पाहून पुढे गेल्यावर पश्चिम दिशेला तटबंदीत बालेकिल्ल्याचा चोर दरवाजा दिसतो. या दरवाजातून बाहेर विरुद्ध दिशेला बाहेर पडल्यावर रसाळगडाचे दक्षिण टोक आणि निशाण बुरुज दिसतो. तो पाहून परत पूर्व दिशेला जाताना एक मोठा तलाव दिसतो व समोरच एक पाण्याचं टाकंसुद्धा आपल्याला दिसतं. त्याच ठिकाणी जेथे गडाची तटबंदी आहे त्या दिशेने थोडे पुढे गेल्यावर आपल्याला एक चोरघळ किंवा चोरवाट लागते. दोन मोठ्या खडकांच्या मधून एक माणूस जाईल एवढीच ती वाट आहे, जी गडाच्या बाहेरच्या बाजूला जंगलात निघते. तिथून मागे फिरून परत गडावर आल्यावर पुढे एक कोठार दिसते. या कोठाराच्या दरवाजाच्या उंबरठ्यावरती कीर्तिमुख आहे, तर दरवाजावरती गणपती आहे. हे पाहून पुढे पठारावर गेल्यावर पावसाळी टाकं, उद्ध्वस्त तोफा आणि अनेक समाध्या आपल्याला दिसतात. गडावर सध्या पुरातत्व विभागाचे गड संवर्धनाचे काम जोरात चालू आहे. या गडावर जाण्यासाठी आपल्याला वाडीपेठ हे रसाळगडाच्या पायथ्याचे गाव आहे. खेडवरून वाडीपेठला बसेससुद्धा जातात किंवा खाजगी वाहनाने सुद्धा आपण वाडीपेठला जाऊ शकतो. या गडावरती जेवणाची सोय नाही, पण गडावरील झोलाई देवीच्या मंदिरात किंवा बाहेरील ओट्यावर राहण्याची सोय होऊ शकते. गडावरील देवटाक्यात पिण्याचे पाणी बारामाही उपलब्ध असते. वाडीपेठमधून आपल्याला गडावरती जाण्यासाठी 20 मिनिटे लागतात. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा आवर्जून भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.